नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, स्टिचिंग विथ सुरेखामध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कुंच्याचे पॅटर्न मी आत्ता टाकत आहे. पहिला पॅटर्नचा कटिंग आणि स्टिचिंगचा दोन्हीही व्हिडिओ टाकलेला आहे, पाहिला नसेल तर पाहून घ्या खणाचा, आणि त्यानंतर हा कुंचीचा आहे. आपणाला बाळंतविड्यामध्ये 5 प्रकारच्या कुंच्या लागतात. तर पहिली कुंची खणाची होती, ही दुसरी काटवाली आणि ह्याला असं झालर आहे खाली असं. हेही कुंचीच आहे. कुंचीमध्ये वेगवेगळे पॅटर्न असतात आणि आपल्या बारशाला जो पाळणा देतात, पाळण्याच्या चोहू बाजूने 4 कुंच्या, अजूनमध्ये एक अशी 5 कुंच्यांचं असं रीत आहे देण्याची. त्याच्यातल्या मी 5 प्रकारच्या वेगवेगळ्या कुंच्या दाखवते. खणाचं एक असतं, जरी काटाचं असतं आणि परत वेगवेगळ्या डिझाईनचे असतात. आता बरेचसे वेगवेगळे डिझाईन आहेत, पण नॉर्मल खणाचा किंवा असा कुंचीचा मान आहे अजूनसुद्धा आहे. चांगल्या मला वाटतं शॉपमध्ये किंवा तुम्ही ऑनलाईन मागवत असतील तर ह्या कुंच्यांचे रेट भरपूर असे आहेत. माझ्याकडे खूप जणांकडून ऑर्डर येतात, तर मी बऱ्याच जणांना ह्या कुंच्या शिकायच्या होते. पहिला व्हिडिओ तर बऱ्याचपैकी बघितला गेल्यासारखा वाटतो 250पर्यंत. आता दुसऱ्या व्हिडिओला माहिती नाही, कारण कटिंगचा मी टाकणार आहे आणि त्यानंतर लगेच शिलाईचं मी सुरुवात करणार आहे. प्लीज व्हिडिओ पहा, हे म्हणजे तुम्ही नवीन असतील तर तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने हे शिकवण्यात आलेलं आहे आणि तुम्हाला इझी जाईल ह्याच्यामध्ये आणि शिलाईमध्ये प्रॅक्टिस होईल. तर ह्याला अशा ह्या 2 नाड्या असतात आणि हे असं वरती असते, दोन्ही बाजूंना काट येते, हे असं असतं. तुम्ही ह्याचे मापं बिपं कसे काय घ्यायचं ते मी पहिल्या ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे, किती इंच कसं आहे. खूप सुंदर अशी कुंची दिसते. माझ्याकडे बाळंतविड्यासाठी खूप जणांचे अशी ऑर्डर असतात, हमखास करून असतंच काहीही असलं तरी. तर हे जरा नवीन तुम्ही शिकणार असतील आणि तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर ह्या अशा कुंच्या तुम्ही केला तर तुम्हाला खरंच खूप असं बेनिफिट मिळेल आणि गिफ्टमध्ये तुम्ही देऊ शकता. गिफ्टमध्ये दिलं तर इझिली तुमची डिझाईन जी आहे ती लोकांपर्यंत पोचते. तर अशा पद्धतीने ह्या कुंच्या तुम्ही शिवून कोणाला दिलं गिफ्टमध्ये तर तुम्हालाही बरं वाटेल आणि आपल्याकडून काहीतरी दिलं हेही समाधान असेल. आता ह्याची मी शिलाई करणार आहे, कसं करणार आहे ते सविस्तर पहा आणि व्हिडिओ शेअर करा नवीन असतील तर. जुने जे व्हिडिओ आहेत माझे सुरुवातीचे 6 महिन्याचे, ते सिंपल असे साधे बेसिक कोर्ससारखा एक व्हिडिओ आहे, त्याच्यात 9 वाऱ्या सगळेच आहेत. प्लीज स्टिचिंगचे व्हिडिओ पहा. तर चालेल, चला आता आपण शिलाईला कसं केलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. कटिंगच्या पार्टमध्ये मी सांगितलं आहे की किती इंच घ्यायचं आहे, उंची किती आहे, रुंदी किती आहे, झालरला खालचा जो फ्रिलचा भाग आहे त्याला किंवा नाडी, हे सविस्तर दाखवलेलं आहे. तो व्हिडिओ पहिला पहा, तो पहिला पार्ट आहे. तर आता जसं कटिंग केलं आहे त्याप्रमाणे कटिंगमध्ये ते अस्तरचा एक पार्ट आहे आणि मेन पार्ट आहे तो काटाचा, आणि त्यानंतर दोन्ही बाजूचे बंद किंवा आपण नाडी बोलू शकतो ते, आणि खालचा जो फ्रिलचा भाग आहे.
तर सगळ्यात आधी एक बाजू जी आहे ती घ्यायची आहे, अस्तरचा आणि मेन पार्ट आहे, एकमेकावरती ठेवून एक बाजू पूर्ण शिवून घ्यायची. त्यानंतर दुसरीही बाजू तशीच शिवून घ्यायची आहे. बरोबर बघायचं आहे, एका दिवस अस्तर किंवा मेन कपडा कमी जास्त होऊ शकतो. तर ह्याला एक शिलाई मी आधीच्याला करून घेतले, दुसरीही बाजू मी जोडत आहे. ह्याचे तिन्ही चारही बाजू ओपन दिसतील तुम्हाला, असं सरळ केलं तर, फोल्ड केलं तर 2-3 बाजू ओपन असतात आणि आता 4 बाजू दिसतात. जिथं झालं मी तिथं डबल शिलाई केले. ह्याच्यामध्ये बंद नंतर टाकतो आणि जी छोटी पहिला पार्टचा कुंचीचा आहे त्याच्यात शिवतानाच आपण टाकत असतो, कारण ती उंचीला जास्त असते. अस्तरचा पार्ट एका साईडला करायचा आहे, मेन पार्ट एका साईडला करायचा आहे आणि तिथं तंतोतंत ते दोन्ही जुळवून घ्यायचे आहेत मेन. आणि तिथून अस्तरचा पार्ट खाली असणार डबल लेअर आणि जो मेन कपडा आहे कुंचीचा तो जो वरचा पार्ट आहे त्यालाही तो डबल येतो काटाच्या इकडून. सावकाश अशी त्याला शिलाई करायची, व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये कपडा खेचला किंवा एखादा पार्ट ह्याचा कमी जास्त झाला तर कुंची व्यवस्थित दिसत नाही, म्हणजे जमतच नाही, परत तुम्हाला उसवावं लागेल. इथंही मी डबल शिलाई करून घेत आहे आणि सुरुवातीला आणि शिलाईच्या एंडिंगला आपण डबल टेबल टक करून घ्यायचं आहे. तर आता इथं झालं आणि मी धागा कट केले त्यामुळं धागाही ओढून घेतले मशीनचं, तेही तुम्हाला सांगते. छोटे छोटे हे टिप्स असतात ते लक्षात घ्या. आणि अशी सरळ कुंची करून घ्यायची. तर काट जे आहे ते वरच्या बाजूला येतं आणि बाळाला कुठंच ही कुंची टोचत नाही. आणि ह्याच्यानंतर व्यवस्थित दोन्हीही काट व्यवस्थित करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली जे आपण झालरसारखं करणार आहे तो पार्ट घ्यायचा आहे, त्याच्यावरती ठेवायचं आहे. तो जो मेन पार्ट आहे त्याच्या डबलपेक्षा असा हा घेतलेला आहे, तर म्हणजे कपडा खालचा, आणि तो मी सांगितलेला आहे कटिंगच्या व्हिडिओमध्ये, तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर छोटे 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 हे तर चुना टाकायचे आहेत, सावकाश टाकायचं आहे, कारण आपण अंदाजाने चुना टाकू शकत नाही, माप बघायचं आहे आणि त्यानुसार मध्य भागात हे एका बाजूला चुना जास्त एका बाजूला चुना कमी असं नाही व्हायला पाहिजे. तर एक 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 चून घेत आहे, तुम्हाला दिसत असेल चून एकदम बारीक घ्यायचे आहेत आणि तो पूर्ण जो खालचा म्हणजे कुंचीचा पार्ट आहे त्याला तो प्ले म्हणजे चुना घेऊन घेऊन हा कपडा व्यवस्थित त्याला जॉईंट करायचा आहे, जसं आपण फ्रॉकला ते करतो. म्हणजे तुम्ही ह्या कुंच्या शिकल्या तर बेसिकमध्ये हे एक तुमच्या लक्षात येईल की चून घालणं, कपडा जोडणं हे जे काही आहे हे ह्यात शिकण्यात येते. बेसिक कोर्समध्ये ह्या गोष्टी सुरुवातीला शिकवतात. लंगोट झालं किंवा बाळाच्या कुंच्या झाल्या, अंगोले झाले, कॉटनच्या कपड्याचं शिवतात. तर आत्ता मी हे काटापदराचं बाळंतविड्यासाठी तयार करत आहे आणि माझ्या बहिणीच्या मुलांसाठी ह्या खास कुंच्या शिवत आहे. त्याचा व्हिडिओ तुम्ही पुण्याचा पाहिला असेल तर तुमच्या लक्षात येईल, आम्ही साड्या खरेदीला गेलो होतो. तिचे दोन गोंडस असे बाळ आहेत. एक उद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दिसेल की तिचे बाळ कसे आहेत ते. तर अशा प्रकारे ही टोपी पूर्ण शिलाई झाली. त्यानंतर जिथं आपण जॉईंट केलेलं आहे तिथं ती नाडी टाकून द्यायची आणि तिथं डबल टेबल हे करून घ्यायचं आहे. जी नाडी मी शिवून घेतलेली आहे ती कशी शिवलेली ते मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आधीचे पार्टचे व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि इथं टक करून घ्यायचं आहे, म्हणजे 2-3दा शिलाई करून घ्यायचं आहे, म्हणजे ती जो बंद आहे तो व्यवस्थित बसेल. आणि हा बंद कुठंच मुलांना असं रुतत नाही. तर आता पूर्ण ह्याच्यावरती टॉप शिलाई करून घ्यायची आहे. ही जी आहे वरच्या बाजूला कुंचीच्या खाली जिथं फ्रिल घातले तिथं नाही. अशा प्रकारे लक्ष देऊन सावकाश असं तुम्ही ही पूर्ण कुंची शिवायची. ह्या कुंचीला कटिंगला आणि शिलाईला ज्यांना प्रॅक्टिस असेल त्यांचं 15 मिनटात होतं आहे आणि जे नवीन असतील त्यांनाही तासात ही कुंची होऊन जाते. म्हणजे तुमची प्रॅक्टिस होते आणि तुम्हाला ह्या गोष्टी इझिली जमतात. आणि मी सुरुवातीला सांगितलं तुम्ही गिफ्ट देऊ शकता. अशा प्रकारे ह्या कुंची शिवून पूर्ण झाले. आता तुम्हाला मी दाखवते ही कुंची कशी दिसते. अशी सुंदर अशी कुंची झाली. हा पार्ट 2 आहे आणि पार्ट 1 कटिंगचा तुम्ही पाहिला असेल तर तो पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर हा व्हिडिओ पहा, कसा वाटला नक्की सांगा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.